गुड मॉर्निंग मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. इतिहासातला महत्त्वपूर्ण असा दिवस आज आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जन्मदिवस आणि मी चाललो आहे Shivneri त्यांच्या जन्मठिकाणी. आणि ही राईड जी आहे ती आहे एकशे चौसष्ट किलोमीटर आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने Shivneri किल्ल्यावरती आज काय नजारा असेल तो आपण पाहणार आहोत. सकाळचे वाजले आहेत सहा आणि हा आहे आरे रोड. आणि आरे कॉलनीमध्ये कम्पेअर्ड टू बाहेरचं बाहेरची जी काही कोणती जागा असते तर त्याच्या कमीत कमी चार डिग्री तरी टेम्परेचर इथे कमी असतं. एन एस जीवाले आहेत, त्यांचं प्रॅक्टिस चालू आहे एन एस जीवाल्यांची, एन एस जी कमांडोजची. हवेत प्रचंड गारवा आहे. जनरली आपण वेस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्याने जातो, पण हा शॉर्टकट असल्यामुळे सरळ आपण इथून पवईला बाहेर पडणार. पवई एल अँड टी जे आहे तिथे. तर आता आपण पोचलो आहोत ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, म्हणजे मुंबई आग्रा महामार्ग. इथून आपण ठाण्याला जाणार आणि ठाण्यावरून मग पुढे मुरबाडला जाणार आणि मग मुरबाडहून पुढे जुन्नरपर्यंतचा आपला प्रवास असणार आहे. आपण मुलुंडचा टोलनाका क्रॉस केलेला आहे आणि आता आपण ठाण्यामध्ये प्रवेश करतोय. या रस्त्याला फक्त काय आहे की ठाणा ते भिवंडी जो पॅच आहे ना तिकडे असे ट्रक्स भरपूर असतात, त्यामुळे तो रस्ता बराच वेळा फुल ट्रॅफिक असतं तिकडे, जाम असतं ट्रॅफिक.
तर हा जो वरती तुम्हाला ब्रिज दिसतो ना, तो सरळ गेला नाशिककडे, तो आहे तो आहे नाशिक रोड. आणि आपण इथे आता मुरबाड रोडला आलेलो आहोत, ठाणे मुरबाड रोड. छत्रपती शिवाजी महाराजांची ज्योत घेऊन चाललेले आहे ते. छोटासा मुलगा धावत चाललाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजच्या या पिढीला सुद्धा त्यांच्यामध्ये आपण हे बीज हे बीज आपण रोवलं पाहिजे. आजूबाजूला बघा पूर्ण धुकं धुकं आहे आणि त्यामुळे काय झालंय, हात एकदम असे फ्रीज झालेत. एवढी थंडी एक्सपेक्ट नव्हती केली, त्यामुळे मी जे थर्मल इनर असतं ते मी नाही घातलं आणि आपलं जॅकेट जे आहे ते आहे पूर्ण मेश आणि त्यामुळे हवा एकदम डायरेक्ट आतमध्ये जाते. अतिशय सुंदर वातावरण आहे आणि भरपूर ऑक्सिजन आहे, अक्षरशः फील होतंय. म्हणजे जेव्हा आपण श्वास घेतो ना तेव्हा भरपूर ऑक्सिजनचा फील येतोय. आता तुम्हाला लाल गोळा दिसेल. येस, बघा समोर काय सुंदर दृश्य आहे. सुंदर असं सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे बघा समोर. तर आपण आता मुरबाडला पोचलो आहोत आणि मुरबाडवरून आणखी पुढे साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर Shivneri आहे. इथे आपण जवळपास कुठेतरी टी ब्रेक घेऊ. हा लेफ्टला जो रस्ता गेला ना तो जातो नाशिककडे. आहे तीन हात नाका पोलीस चौकी. आता इथेच कुठेतरी जवळपास आपण चहा घेऊ. इकडे समोर मुरबाडचा एस टी डेपो आहे.
तर हे आहे मुरबाड आणि इथे आपला टी ब्रेक घेऊन झालेला आहे, चहा घेऊन झालेला आहे. थोडंसं आता गरम वाटतंय. आता आणखी आपल्याला पुढे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा पट्टा गाठायचा आहे आणि साधारण एक ते दीड तासाचा अवधी लागेल आपल्याला. आता वाजले आहेत पावणे आठ. बघूया आपण किती वाजेपर्यंत पोहोचतो. नऊ वाजेपर्यंत, नऊ ते सव्वा नऊ वाजेपर्यंत पोहोचायला पाहिजे. बघूया रस्त्याचं कंडिशन कसं आहे आपल्याला माहीत नाही आहे. तर चला आपण आपला प्रवास सुरू करू. जोपर्यंत एक बाजूला उभा होतो तोपर्यंत काही वाटलं नाही. आता पुन्हा पुन्हा जेव्हा बाईक स्टार्ट केली आणि हवा लागायला लागली, अजूनही, अ, गारवा कमी झालेला नाही आहे. आता आपण, अ, पोचलो आहोत माळशेज घाटामध्ये. माळशेज घाटाला इथून सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता डोंगर, रस्ता थोडा खराब आहे माळशेज घाटामध्ये. हो हो हो, समोरचं दृश्य बघा, इथे सर्व रस्त्यावर ऑइल सांडलेलं आहे, हे बघा. आणि समोरच्या ट्रकची अवस्था पहा. जुन्नर इकडून सोळा किलोमीटर आहे. मुख्य रस्ता जो आहे तो आपण सोडून पुढे आलेलो आहोत आता.
आणि हा जुन्नरचा परिसर आहे, अतिशय सुंदर आहे. Shivneri किल्ला इथून फक्त चार किलोमीटरवर आहे आणि श्री क्षेत्र लेण्याद्री दोन किलोमीटर इथून डावीकडे गेल्यावर. समोर दिसतोय Kille Shivneri. स्वराज्य संकल्पक श्रीमंत शहाजीराजे भोसले प्रवेशद्वार, सुंदर प्रवेशद्वार बांधलेलं आहे. आणि समोर दिसतोय Shivneri. आणि समोर पहा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा.
तर इकडून आपण जुन्नर शहराकडून येतो आणि इथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे पुढे त्या साईडला. इथून स- अ, एक रस्ता इकडून पण जातो, अ, किल्ल्यावरती, अ, सरळ रस्ता जातो तो किल्ल्यावर जाण्यासाठी आहे.